प्रकल्प फळे प्रत्यक्षदर्शी परिचय या उपक्रमांतर्गत आज केळी या फळाचा परिचय मुलांना करून दिला. केळी कच्ची असते तेव्हा हिरव्या रंगाची असते. पिकल्यानंतर केळीचा रंग पिवळा होतो. केळीचे घड असतात. केळीची चव गोड असते. केळी हे साल काढून खाण्याचे फळ आहे. केळी खाणे आरोग्यासाठी उत्तम असते. मुलांनी आज प्रत्यक्ष केळीचे मोठे पान पाहिले. एवढे मोठे पान पाहून मुलांना देखील खूप गंमत वाटली. उपक्रम सुरू असतानाच पूर्वप्राथमिक विभागाच्या ड प्रभागाच्या समन्वयक सौ वैशाली दर्शले यांनी अनपेक्षितपणे वर्गास भेट दिली. मुलांशी सुसंवाद साधला. फळे या प्रकल्पावर आधारित मुलांना प्रश्न विचारले. मुलांनी देखील त्या प्रश्नांची छान उत्तरं दिली. अशा प्रकारे आजचा केळी या फळाचा परिचय अतिशय गोड झाला.